ज्यावेळेस आम्ही सर्जा दिला गौतम बायांना, बैल दिला, पण कसं होतं, जोपर्यंत तुमच्याकडे बैल आहे तोपर्यंत तुमची मैदानात किंमत.
हा हा हा
ज्यावेळेस तुम्ही बैल दिला जातो त्यावेळेस तुम्हाला मैदानात तिथून पुढे कोण तुम्हाला विचारत नाही.
हा किंमत येत नाही जरी तुमचा होता तरी
हा, आज जवळजवळ बऱ्याच जणांनी खोंड मागितला, सगळ्यांना माहिती खोंड किती पळतोय, पण आम्ही आज तागात खोंडाचं नाव पण द्यायचं काढलं नाही आणि मालकाची इच्छा आहे पण खोंडा जोपर्यंत पळेल चांगला तोपर्यंत आपल्या दावणीला ठेवायचा.
ठेवायचं.
आणि कसं होतं, जर बैल तुमच्या दारात आहे तुमच्या गावाला बी किंमत, तुमच्या नावाला किंमत.
तर किंमत आहे. नाही किंमत
तुमच्याकडे बैल नसेल तर तुम्हाला किंमत नाही, तुमच्या नावाला बी किंमत नाही, तुमच्या गावाला बी किंमत नाही. आज जर बक्षीस जर 60-50 हजार रुपये असेल आणि तुम्ही लाख लाखांना जर 1.5-1.5 लाख रुपये जर 60-60 50-50 हजार रुपयाचा वायदा घेत असेल तर त्या बैल मालकाला ते बैल घालून तुमचा फायदा काय? मी म्हणतो फायदा राहू द्या, बैल शेवटी नावासाठीच पळत असतात, पण वायदी देणं घेणं हे चुकीचं आहे.
आणि परत त्यांच्यावर बी दिवस येणार आहेत.
हा, तुम्हाला वाटतंय ना बाबा त्याचा बैल पळतोय, तुम्ही त्याचं भाडं द्या, त्याला भाडं तोड्यावर आणा. तुमची वस्तू जर पळून जर तुम्हाला जर वायदी द्यावी लागत असेल तर मग आपल्याला पळून काय उपयोग?
बरोबर.
आम्ही पुढच्या माणसाला जर पायरा मागितला, आम्ही शक्यतो कसं होतं, मैदानाचा पायरा करायचा असेल तर त्या माणसाच्या आम्ही घरी जातो. जुनी पद्धत जी प्रकार होता ना, आज तुम्ही फोनवर जी तुम्ही आपण बोलतो की बाबा आम्हाला बैल द्या, या ही करा ती करा, तर ती.
हा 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 बरोबर बरोबर. मंडळी, जय जवान जय किसान. आपण पाठीमागं बैल बघू शकताय, बनवडीकरांचा सोन्या. अनेक आता चालूच्या सीझनला मैदान गाजवलेत आणि आता महाराष्ट्रात टॉपला पळतोय सर्जा, जो गौतम भैयांनी घेतला यांच्याकडून आणि आता निंबाळकर सरांकडे. असा सर्जा आणि त्याचा भाऊ हा सोन्या, हा पण बैल इतका जबरदस्त आणि आपल्या बरोबर महाराष्ट्राचे नियोजनाचा बादशाह म्हटलं तरी चालेल. आणि दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव अनिकेत शेंडे. मैदानात सगळे मला बुवा बनवडीकर म्हणून ओळखतात.
आता काय किती मैदान झालेत किंवा काय सांगताल इतिहास किंवा सर्जाचाच ह्यो भाऊ सकता किंवा काय कसं?
आता सर्जाचा भाव हे तर मोठं त्याचं वैशिष्ट्य आहे खास, पण आमच्या जे गावचा इतिहास आहे तो त्यात रुजलाय आणि त्यानं ती परंपरा अखंडित चालू ठेवली आहे.
हा हा
आता आपण पाहतोय प्रत्येक मैदानात जवळजवळ आज 20 ते 25 मैदान झाली आतापर्यंत.
हा
त्यात 3 मैदानात गुलाल राहिला कोण,
हा
जवळजवळ नाही म्हणलं तरी 2 मैदानात आदतला राहिला, एक मैदानात ओपन राहिला. आपलं तांदवाडीचं मैदान झालं आता मध्ये महाराष्ट्र केसरीचं, त्या मैदानात सुद्धा सुरूरकरांचा आता बादल परवा दिवशी दिवंगत झाला, त्या बायला बरोबर राहिला तिथे.
हा बादल नाही ओपनच्या मैदानात राहील एवढा.
हो, ओपनच्या मैदानात.
म्हणजे बघा, आता म्हटलं जातं दावणीचा एका गायचा एखादाच बैल पळला जातो, परंतु हा पण बैल पळतोय.
बरोबर आहे.
काय खासियत किंवा काय कसं?
खासियत म्हणजे दावणीचा गुणच आहे त्या.
हा
आज जवळजवळ आज विचार करा, आज हा त्या दावणीचा तिसरा बैल आहे.
काय नाव त्यांच्या मालकांचं?
मालकाचं नाव कालिदास यादव आणि त्यांचा एक ते त्यांचे चिरंजीव आहेत, एक 20-22 वर्षापूर्वी त्यांचा सर्जा म्हणून एक टॉपचा बैल पळत होता.
हा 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 बर.
टॉपचा म्हणजे जवळजवळ जे <clears throat> नामांकित बैल पळली जुन्या काळात, येळगावकरांचा बाजा, जयंतीचा सोन्या, ह्या टॉपच्या पायऱ्या सगळ्या बैल पळत होता तो सर्जा.
हम्म.
लेंगरेकराचा पिंट्या, पिंट्या बरोबर सलग मला वाटतं 3 गुलाल सलग एक नंबरचं गुलाल मला वाटतं हेच आहेत आपल्या चोराडचं.
हम्म.
सलग 3 वर्ष लेंगरेकराचा पिंट्या आणि सर्जाचं सलग 3 वर्ष एक एक नंबरचं गुलाल होतं. बटर म्हणून सगळे ओळखत होती. कराड भागात जास्त पळला बैल तिकडे त्या भागात, कराड सांगली त्या भागात धावणीचा गुणच आहे त्या.
म्हणजे दावणीचा गुणच आहे. आज एवढी तो पण मोठा झाला, तो सर्जा झाला, आता हा सोन्या पण नाव करतोय.
सोन्या पण नाव करतोय आणि भविष्यात टॉपचा बैल असणार तो पण.
हा. आणि जात आहे म्हणजे आपण म्हणतो का नाही आता घरणिकीचा राजा सेम हा हा.
सेम सेम घरनिकीचा राजाच म्हणतात सगळे आमच्याकडे.
आणि आदत असून ओपनच्या.
आता बघा आज पण बघा तुम्ही, आता त्याचं दात जर चेक केलं, एक आता 18 महिन्याचा खोंड आहे आता सद्य परिस्थितीला, अजून एक 5-6 महिने काय दात लावत नाही खोंड.
हा. हा.
पण आता तुम्ही बघताय ओपनचं मैदान आता बघितलं, पल्ला किती तुम्ही बघितलं, पण एवढ्या बैलात सगळ्यात दिलीप ड्रायव्हर वासराची गाडी आणतात.
नाही गलास बरोबर सुट्टा काढ.
आज 2-2.5 छकड्यानं गाडी काढायचं म्हणजे त्याला पण तेवढी धमक लागते ना.
नाही नाही, एवढा रेवटा महत्वाचं मित्र.
याने रेवटा आणखी हे वासराचं वैशिष्ट्य आहे.
आणि सर्वात महत्वाचं बघा, भागातलं मैदान आहे, भागातल्या मैदानात मित्रांनो एवढा जबरदस्त फरकानं गट काढलाय.
आमच्या भागाला एक वारसा लाभलाय पहिल्यापासून आणि वाडसिद्धनाथाचा आशीर्वाद.
बैलगाडी.
आमच्या गावचं जे ग्रामदैवत आहे वाडसिद्धनाथ, आमच्या गावाला एक वैशिष्ट्य लाभले की आमच्या यात्रेचं बगाड असतं आणि वाडसिद्धनाथाच्या आशीर्वादाने आमच्या भागातील सर्व वासरं म्हणजे जी खोंड आम्ही तयार करतो, खोंड वाया जाणे हा भागच नाही आतापर्यंत.
हम्म. हा. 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 पळतोयच.
सर्व नामांकित हे आता जवळजवळ मैदान बंदी उठल्यापासून जवळजवळ नाही म्हणलं तरी 4 ते 5 बैल जवळजवळ चांगली टॉपची बैल दिली.
हा.
त्या आता हा पण त्यामध्ये आता मोडतोय. आता आदत मध्ये वासरू ओपनलाच राहतंय, तर म्हणजे आदतला काय टेन्शन नाही. पण वैशिष्ट्य काय होतं, माणसं म्हणतात वायदी वायदी वायदी.
हम्म. हम्म.
आज काय तुम्ही म्हणाल काहीतरी 25 23 20 ते 25 आसपास मैदान झाली वासराची, एकही रुपया आम्ही आजपर्यंत कोणाला दिला नाही.
बैल पळला की द्यायलाच लागत नाही.
का तर बाबा आपली वस्तू पळते आणि जर तुमची वस्तू जर पळून जर तुम्हाला जर वायदी द्यावी लागत असेल तर मग आपला पळून काय उपयोग.
बरोबर.
आम्ही पुढच्या माणसाला जर पायरा मागितला, आम्ही शक्यतो कसं होतं, मैदानाचा पायरा करायचा असेल तर त्या माणसाच्या आम्ही घरी जातो. जुनी पद्धत जी प्रकार होता ना, आज तुम्ही फोनवर जी तुम्ही आपण बोलतो की बाबा आम्हाला बैल द्या, या ही करा ती करा, तर ती न करता जुन्या पद्धतीने जे पैरा होतात तर डायरेक्ट त्यांच्या घरी जायचं, त्यांना बाबा रिक्वेस्ट करायची.
हा हा हा, बरोबर बरोबर.
शेवटी कसं असतं, घरी गेल्यानंतर माणसाला थोडा तरी कळवा येतोच.
वाटतो वाटतो की बाबा इथपर्यंत आले आपलं.
आणि असंच आम्ही आपलं प्रत्येक मैदानातलं पैर शक्यतो असंच करतो.
आता गलासचा
गालाचा पण पायरा अगदी घरी जाऊनच केलाय.
हा.
जरी दिलीप ड्रायव्हर वासराची गाडी हाणत असलं तरी घरी जाऊनच पायरा केलाय.
हम्म.
आणि अशा पद्धतीने आम्ही पैर करतो. आतापर्यंत एकही रुपया वासराला आम्ही कुणाला दिला नाही, सर्जाला पण दिला नाही आणि ह्या वासराला पण दिला नाही आणि ह्याच्या पुढे पण देणार नाही.
आणि सराव काय असतोय आता, काय एवढं म्हणजे तयार होत्यात तालमी तुमच्या, फेर वगैरे कसं काय?
सराव म्हणजे आम्ही घरी कसं होतं, पवनीचा राब आमच्याकडे जास्त. आता बनवडी भागातील म्हणतात की बाबा वासर बैल का जास्त पळतात, तर आता तलावाचं पाणी आटले म्हणून सोडून द्या, पण आमचं तलावाचं पाणी आटलं तरी आम्ही इथनं मालगाव साईडला तुमच्या तिकडे कॅनल आहे तिकडं किंवा अनपटवाडी कॅनल, एवढ्या लांब जाऊन आम्ही कॅनलला पवनी टाकतो.
हा. कॅनल वगैरे. हा.
पवनीचा फायदा काय होतो, तर जनावर मोकळं होतं ना.
जनावर आज शेवटी बघा पावल्या आपण का पोहतो की आपला शारीरिक व्यायाम सगळा पूर्ण होतो ना, तसं जनावराचं पण आहे.
सर सर्व व्यायाम होतो सर.
जनावर पूर्णपणे पवलं, चांगलं पवलं तर त्याचं शरीर सुद्धा त्याला साथ देणार आहे चांगलं. आज मैदानात फ्रेश मध्ये खोंड एवढा राहतोय, त्याचं कारण काय, तर त्याची पवनीचा प्रकार आहे, तो पवनी झाली पाहिजे. माणसं माझ्यात पवनीनं ऊर भरतो, तर हे चुकीचं आहे.
मोकळं होतंय उलट.
हा, उलट जनावर मोकळं होतं.
एक मैदान गेले गेले की पवनी तिसऱ्या दिवशी द्यायची.
हा, एक मैदान झालं की पवनी द्यायची.
आणि महत्वाचं म्हणजे आदत खोंड आहे, पण आता उभाट्या पाबरला हाकला जातोय, पाबारी आवताला बी हाकला जातो.
हा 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 हा. म्हणजे अवताला बी हाणला जातो.
आणि महत्वाचं कसं होतं, आवताचा जनावर कधी वाया जात नाही. शिस्तीचं जनावर म्हणजे आवताचं जनावर, ही वैशिष्ट्य आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच बघा, अनुभव सांगितला. जुनी लोक सुद्धा अवताला बैल हाणायची, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फायनल घ्यायची, अशी बैल पळत होती. आणि हा सोन्या सुद्धा आता टॉपला पळतोय. आता पळतोय एवढा, कुठं कोणी काय पैसे विकत मागितला नाही मागितला.
बऱ्याच जणांची अपील आहे आतापर्यंत, म्हणजे बऱ्याच जणांनी मागितलं.
हा हा
आता कानावर येतं आपल्या जवळ, आता आपण प्रत्येक मैदानात असतो आम्ही नेहमी.
हा हा
पण कसं होतं, ज्यावेळेस आम्ही सर्जा दिला गौतम बायांना, बैल दिला, पण कसं होतं, जोपर्यंत तुमच्याकडे बैल आहे तोपर्यंत तुमची मैदानात किंमत.
हा हा हा
ज्यावेळेस तुम्ही बैल दिला जातो त्यावेळेस तुम्हाला मैदानात तिथून पुढे कोण तुम्हाला विचारत नाही.
हा किंमत येत नाही जरी तुमचा होता तरी
हा, आज जवळजवळ बऱ्याच जणांनी खोंड मागितला, सगळ्यांना माहिती खोंड किती पळतोय, पण आम्ही आज तागात खोंडाचं नाव पण द्यायचं काढलं नाही. आणि मालकाची इच्छा आहे, पण खोंडा जोपर्यंत पळेल चांगला तोपर्यंत आपल्या दावणीला ठेवायचा.
ठेवायचं
आणि कसं होतं, जर बैल तुमच्या दारात आहे, तुमच्या गावाला बी किंमत, तुमच्या नावाला किंमत.
तर किंमत आहे. नाही किंमत.
तुमच्याकडे बैल नसेल तर तुम्हाला किंमत नाही, तुमच्या नावाला बी किंमत नाही, तुमच्या गावाला बी किंमत नाही. म्हणजे कसं आहे, जरी आता आम्ही जरी युवा पिढी आम्ही करत असलो जरी मैदानात आता, तरी आमची जी जुने जे विचाराची माणसं आहेत आता मैदानात, ही तिघ चौघ जवळजवळ नाही म्हणत तरी राजेंद्र सापते म्हणून एक आहेत, दत्तात्रय ढवळे आहेत, शफीक इनामदार, विकास राजे आहेत.
हा
ही जी जुनी माणसं आहेत, जुन्या विचाराची सगळी माणसं आहेत, की ही आमच्या बरोबर असल्यामुळे आम्हाला नव्या पोरांना एक उत्स्फूर्तपणा गावतो.
बरोबर.
आज कसं होतं, नवीन पोरं जुन्या पोरं माणसांचं ऐकत नाहीत. ही क्षेत्र असं आहे की जुन्या विचारांना ऐकलं तर तुम्ही सक्सेस होऊ शकता.
नक्कीच.
कारण आता कसं होतं, नवीन पोराला वाईट दोन शब्द बोलले की लगेच तुम्ही हुमरी तुमरी होता.
हा
तर ह्या क्षेत्रात ही नाही झालं पाहिजे. एक प्रेमानं एकोप्यानं राहिलं, विश्वासानं राहिलं, हा खेळ तुम्ही सक्सेस 100% करणार. आणि ह्या जी आमची जुनी पिढी आमची, ह्यांचा आम्ही वारसा आम्ही आता चालवतोय. ह्यांच्या ह्यानं सगळं म्हणजे ह्यांच्या ह्यानं चालतं विचारानं. फक्त आम्ही बाकी सगळं बाकी धरू करू लागून बाकी सगळं करू, पण सगळं विचार ह्यांचंच. आणि महत्वाचं म्हणजे जरी बैल घालायचं म्हणलं तरी जुन्या पद्धतीनं आमची तीन माणसं असणार, एक माणूस खाली उभा राहणार, मध्ये एक राहणार, वर शेवट एक राहणार.
बैल बघून पळून
बैल बघ, तू पळताना बघायचा बैल किती पळतोय, खाली किती पळतोय, मध्ये किती पळतोय, वर किती पळतोय.
लय नावातलाय म्हणून घालायचं नाही, पळ बघून घालायचं.
जनावर महत्वाचं म्हणजे शहाणं पळतंय का, ह्याला महत्व आहे. तुमचं जनावर पळतंय पण त्याचा उपयोग नाही. त्या जनावरामुळे तुम्हाला जर पळताच येत असेल तर ते जनावर पळताना काय उपयोग आहे आपला त्याच्याबरोबर. मग ह्या पद्धतीचा आम्ही जनावर हेरतो आणि मग मैदानात घालतो.
मित्रांनो बघा, एक अनुभवी मुलाखत म्हणजे जुन्या पिढीपासून आता बैलगाडी क्षेत्र कसं चाललंय, अनेक नामवंत बैल यांच्या दावणीला घडली आणि आता हा सोन्या नक्कीच हिंद केसरी करा तुमच्या दावणीला. मग काय माहिती का, आपण दिलं की आपल्या दावणीला महत्व नाही.
100% होणार. आता वासराचे
आपण जी वस्तू दिली ते आपल्या दावणीला महत्व नाही. मस्त तुम्ही मोठ्या मनानं दिला असतं, एखाद्या चांगल्या ठिकाणी जाईल म्हणून दिलेला, पण त्याला किंमत नाही. पण तुमच्या दावणीला एकदा हिंद केसरी करा, मग तुम्ही दिला तरी चालेल.
आता वासराचं वैशिष्ट्य म्हणजे ना, वासरू आतापर्यंत जेवढी मैदानं पळतंय, प्रत्येक मैदानात वासरू पळतंय. आज तागात आम्हाला वासरानं कधीच मान खाली घालायला लावली नाही.
हा, एखादा आठवणीतलं चांगलं मैदान की.
आता चांगलं मैदान म्हणलं तर आम्ही नागठाणला गेलतो मैदानाला.
हा
आमच्या इथल्या आसनगावच्या सरपंचांचा बैल होता सुंदर म्हणून, त्यांनी पण आम्हाला बैल आपल्या मोठ्या मोकळ्या मनाने आम्हाला बैल दिला.
हा हा
आम्ही त्या मैदानात गेलो, पण काय गैरचुकीमुळे आमच्या थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आमच्या गटाला गाडीनं मार खाल्ला तिथं आम्ही.
हम्म हम्म
आता मोठं मैदान होतं चांगलं, जवळजवळ नाही म्हटलं तरी 2 लाखाचं बक्षीस होतं त्या मैदानात. तर त्या मैदानात गटाला मार खाल्ला.
बरोबर.
तर सगळीच आमच्या सगळ्या जगडी म्हणली की आता नको पळवायला.
हम्म
पण परत पोरं म्हणली एवढ्या लांब आलोय तर काय, म्हणली चला परत भाडं थोडं सगळ्याच गोष्टी.
भाडं थोडं सगळ्या गोष्टी.
तर मग पोरं म्हणली परत पळायचं. परत पळायचं म्हणलं की सगळ्यांनी सगळ्यांच्या विचारानं आम्ही परत गाडी नोंदली. गाडी परत लागली हयात असावंच. गाडी वासराची गुरुकृपा हॉटेल वाटसिद्धनाथ प्रसन्न बनवडी या नावानं नेहमी पळत असते मैदानात. ह्याच्या अगोदर काय व्हायचं, सर्जा ज्यावेळेस पळत होता त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की दुसऱ्या ज्यावेळेस आम्ही पैरा बैलाचा करायचो त्यांच्या नावानंच आम्ही आमच्या वासराची पावती असून आम्ही दुसऱ्याचं नाव लावत होतो.
बरोबर की.
पण आता ते न करता त्याच्यामुळे काय होत होतं की आमचं वासरू पळून सुद्धा आम्ही लवकर उजेडात नव्हतो आलो.
स्वतः नाही ना,
पण आता आम्ही काय केले, जरी कोणाचा जरी बैल घातला तरी आपलंच नाव लावायचं. तुमचं नाव आहे तर तुम्हाला किंमत आहे, नाही त्या क्षेत्रात तुम्हाला किंमत नाही.
बरोबर की. नाही नाही, बैल पळाला तरच किंमत आहे.
मग त्यावेळेस आम्ही परत तिथं त्या मैदानात गट सुट्टा काढला. गट जवळजवळ नाही म्हणलं तरी 3 ते 4 टांग्यानं काढला, सेमी जवळजवळ नाही म्हणलं तरी 4 ते 5 टांग्यानंच काढला. आणि फायनलला थोडासा आमच्याकडून म्हणजे
तोच बैल घालून का?
ताच बैल, सुंदर बैलच, फक्त खांद पलटी केला आम्ही.
हा हम्म बरोबर.
मग तोच बैल तिथं सगळे नामांकित बैल होती सगळी टॉपची. एवढं सगळं सगळं होऊन पण आम्ही त्या मैदानात 4 नंबर केला 10 गाड्यात. ते चार फेर पळून.
नक्की 4 फेरं पळून
आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही नागठाणचं मैदान बघितले, त्या मैदानाला कसं जनावर वासरांना बैलांना पळायला थोडं ताप होतो, तर वासराला किती ताप होईल.
बघितलं बघितलं. पोराटी पण आहे.
आणि एकरात वासरू चारी फेर पळलं तिथं. ही खास वैशिष्ट्य आहे त्या मैदानाचं. आणि त्या दिवशी महाराष्ट्र केसरी आपलं तांदवाडीचं मैदान, तिथं तर सगळ्यांना वाटतं की बाबा आपला बैल राहावा, तिथं पण राहिले,
नक्की नाव केलं.
नाव केलं,
म्हणजे जरी दावणीचा चांगला बैल दिला पण लगेच त्या गायीनं दुसरा बैल तुम्हाला तुमच्या दावणीला घडवला आणि लवकर नाव उजेडा झालं परत.
दिला दिला. हो नाही, दावणीचा गुणच आहे त्या दावणीला वारसाच लाभला.
हा हा.
अजून एक वासरू याच्यानंतर तयार होणार आहे थोड्या दिवसात, लवकरच एक धमाका असणार आहे बंपर, तो पण थोड्या दिवसात येईलच.
मित्रांनो बघा, एकदम चांगली मुलाखत आणि अनुभव आपल्याला ऐकायला मिळाला की इथं कुणाला टोकण्याचं किंवा काय असं सांगितलं नाही, फक्त कसं बैलगाडी क्षेत्र किंवा कशी बैलगाडी शर्यत चालवली जाते हे आपल्याला या व्हिडिओतून समजलं. जबरदस्त असा कोण पळतोय आता सध्याला सोन्या. दादा नमस्ते.
नमस्कार.
बैलाची सुट्टी करता तुम्ही, कसा बैल आहे किंवा गुणाविषयी काय सांगताल?
शांत आहे बाबा, आदत वासरू आहे म्हणजे काठळपणा असतो
हा.
एवढं ताप देतोच खाली, आपल्या हातात असतं कसा धरा कशी सुट्टी करायची.
आणि आता वायदे आजपर्यंत आपण दिलीच नाही.
नाही.
म्हणजे देणार पण नाही ही नाही खुटीला बांधून ठेवली बैल घरी आम्ही.
हा, पण वायदी नाही देणार.
वायदी नाही देणार.
आणि बैल पळतोय म्हटल्यावर कशी वायदी द्यायची, बरोबर ना?
सर्जाला पण दिली नाही ह्याच्या आधी वायदी दिली.
माणसं म्हणतात वायदीवरच बैल पळतात, पण आमचं आम्ही स्पष्ट म्हणणं आहे आमचं तर तुमची वस्तू पळत असली ना तुम्हाला वायदी द्यायची गरज नाही. आपण का वायदी द्यायची? आपली वस्तू कमीच पळत नाही.
एकदम बरोबर आहे.
आज आम्ही सांगितलं की आमचा खोंड आदतला पळून सुद्धा आज ओपनला राहतोय आम्ही, मग तो काय कमी पळतोय का?
नाही ना,
जर माणसांनी पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की जर वस्तू त्या पद्धतीची पळत असेल तर तुम्ही त्यांना पायरा केला पाहिजे, पायरा दिला पाहिजे. हा खेळ कसा आहे, आता सगळ्यांनी आता लय आवेजावे, आता सगळं एकदम आवाढवे एकदम वायदी झाले प्रकार. कोण म्हणते 1 लाख द्या, कोण म्हणते 1.5 लाख द्या. तुम्ही विचार करा, आज तुम्ही वायदी घेणार आहे, उद्या तुम्हाला परत द्यावी लागणार आहे, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
आणि आजचा जो प्रकार चाललाय ना की एक आहेत बैल मालक, एक 10-12 बैल मालक आहेत भरपूर, की वायदी घेतात, घ्या तुम्ही, पण एक पद्धत असते वायदी घ्यायची सुद्धा. आज जर बक्षीसच जर 60-50 हजार रुपये असेल आणि तुम्ही लाख लाखां जर 1.5-1.5 लाख रुपये जर 60-60 50-50 हजार रुपयाचा वायदा घेत असेल तर त्या बैल मालकाला ते बैल घालून तुमचा फायदा काय? मी म्हणतो फायदा राहू द्या, बैल शेवटी नावासाठीच पळत असतात, पण वायदी देणं घेणं हे चुकीचं आहे.
आणि परत त्यांच्यावर बी दिवस येणार आहेत.
हा, तुम्हाला वाटतंय ना बाबा त्याचा बैल पळतोय, तुम्ही त्याचं भाडं द्या, त्याला भाडं तोड्यावर आणा, त्या बाबा 4 माणसं त्यावरची 4 पोरं आहे ती, त्यांना नाश्ता पाणी ही द्या, ही योग्य आहे का? तर बाबा त्या माणसाचा बैल चांगला पळतोय. पण तुम्ही जर म्हणत असला की जर 30-30 40-40 हजार रुपये तुम्हाला जर वायदी द्यायची तर का द्यायची? आज तुमचा बैल जर पळून तुम्हाला जर वायदी द्यावी लागत असेल तर मग आपला तो बैल दावणीला राहिलेला बरा नाही का?
बरोबर आहे. बिना वायदीचाच पळाला पाहिजे.
मग आम्ही आमच्या गावचं पहिल्यापासून वैशिष्ट्य आहे, आम्ही बैल हेरतो आणि महत्वाचं म्हणजे नामांकित बैल घालायची गरज नाही. तुम्ही अशा अनेक गरीब माणसांची बैल आहेत की चांगली पळतात आणि चांगली बैल पण ओपनच्या चांगल्या गाड्या मारतात. तुम्ही आता परवाशी पण एक शिवतरच्या समाडावरची गाडी पळताना बघितली, ही वैशिष्ट्य आहे.
हो, बघितली.
चांगली गाडी पळणारी असली ना, गरीब असं नाही की मोठ्यांच्याच गाड्या पळतात, सर्वसामान्य माणसांच्या पण गाड्या पळतात. फक्त आपण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
नक्की
माणसं आताच्या घडीला पैरे का होत नाही का, ते आपल्याला दिल का नाही, तुमचा बैल त्या तोडीच पळणार असेल ना तर तुम्ही 100% त्या बैलावर पायरा करा, हा खेळ तुम्ही सक्सेस होऊ शकता.
आपली ताकद ओळखून पायरा केला.
आपली ताकद ओळखून पायरा करा.
नक्कीच धन्यवाद. दिलेली माहिती एकदम चांगली आणि बैलगाडी क्षेत्रातील अनुभवी अशी माहिती होती. आपण याचं आचरण करा.
बोलता बोलता विषय राहिला, आजपर्यंत आमचा सर्जा पळाला, बरीच आणखीन चांगली चांगली वासरं पळाली गावातील नामांकित. पण कसं होतं, मुलाखत द्यायची घ्यायची म्हणलं की थोडंसं व्हायचं, माणूस वस्तुस्थिती बघूनच मुलाखत घेत असतो.
हा,
पण आज आम्हाला आनंद झाला की आमच्या भागातील बाबा अमोल मोठे साहेब निसर्गाची नाळ या चॅनलवाल्यांनी आज आमची मुलाखत घेतली, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. कसं होतं, सर्जा ह्याच्या मागं पळत होता, आम्हाला पण वाटायचं की यायला एवढा वासरू आमचं पळतंय, पण आमची मुलाखत कोण घ्यायला येईना.
आपण
पण कसं होतं, शेवटी काळ वेळ आल्यानंतर
सर्जा तुमच्या नावा पळतच नव्हता, आम्हाला कळतच नव्हता तुमचा आहे म्हणून.
काळ वेळ आल्यानंतर शेवटी आज आमची ती मुलाखत झाली प्रथमतः.
जेव्हा आमच्या बरोबर सर्जा पळाला तेव्हा कळलं आणि त्याच्या दुसऱ्या मैदानात तुम्ही एक व्यवहार बी झाला. कधी मुलाखत घ्यायची.
आणि महत्वाचं म्हणजे तुमचं आम्ही आभार मानतो आमच्याकडून, कारण कसं आहे माहितीये का, सर्वसामान्य माणसांची मुलाखती तर झाल्या पाहिजे, त्याशिवाय तर बैलांची ओळख निर्माण होऊ शकत नाही.
आणि आपण मुलाखती सर्वसामान्याच्या घेतो, कुठल्या मोठ्याच दावणीला अजून गेलो बी नाही आपण.
हा. नाही नाही, आणि हीच काळाची गरज आहे, कारण कसं होतं तुमच्या तुमच्या मुलाखतीमधूनच जनावर उजेडात येतात.
आता आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, आज बैल विकला जातोय, तुम्ही शेतकरी, हा शेतकऱ्याचा बैल आहे, शेतकऱ्याचा बैल किती रुपयाला जातोय? मधी भरपूर व्यापारी होत्यात, भरपूर पैसे कमावतात. त्यामुळे शेतकऱ्यानं शहाणं होणं गरजेचं आहे. शेतकऱ्याची बैल चांगल्या किमतीला विकणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचा लाखाला जातोय आणि लाखाचा पुढे कोटी होते. आलं का लक्षात? तर आपण सर्व शेतकऱ्यांना का नाही हे ओळखलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांना बैल देताना सुद्धा ना देऊ नका तुम्ही भावनेच्या भरात जाऊन, ह्याला द्यायचाय त्याला द्यायचाय, कोण कोणाचं नसतं.
बरोबर आहे.
बैल दिल्यानंतर आपलं कोणच नसतं होते ना.
नाही, किंमत शून्यच होती आपली.
त्यामुळं
बैल दिला नाव आहे शेवटी बघा, नाव काय कोण चोरून नेऊ शकत नाही.
हा हा
पण शेवटी कसं असतं, एक समाजात एक आपल्याला वाटतं आज मैदानात आपण कशासाठी आलोय, आज ही एवढी आमची जी गावातली पोर आहेत, जरी जवळचं मैदान आहे म्हणून एवढी पोर आहेत, आणि आम्ही जरी लांब एखाद्या मैदानात गेलो तरी आमची पोरं जास्त असतात,
घरी बघते.
घरी बघते सगळी मैदान. का तर आज जनावर जीव लावावा लागतो, जनावर कधी पळतं, जनावर जीव लावला तरच पळतं. आणि आमचं गाव पहिल्यापासून एकमेकाच्या खेळामेळान राहतं, त्यामुळे आम्हाला त्या क्षेत्रात यशस्वी म्हणजे यश भेटतंय नेहमी.
नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.